नाही मुळामध्ये कर्जमाफीच्या संदर्भामध्ये कृषी विभागाला आता या क्षणाला कसल्याही प्रकारची माहिती कर्जमाफी करण्याच्या संदर्भातले जो विभाग आहे तो सहकार विभाग आहे आणि सहकार विभाग याबाबत कर्जमाफीच्या आजपर्यंतच्या जेवढ्या कर्जमाफी झाल्या त्या सहकार विभागाच्या मार्फत या ठिकाणी झालेल्या आहेत त्यामुळं येणाऱ्या कॅबिनेटमध्ये या विषयाच्या संदर्भात चर्चा जर झाली तर आपल्या माध्यमांशी मी सविस्तर याबाबत बोलेलो परंतु असा आरोप करतायत की सगळा पैसा सगळ्या योजनांचा सगळा पैसा हा लाडकी बहीण योजनेला वळवलेला असल्यामुळं शेतकऱ्यांना कर्जमाफी एक, एक लक्षात घ्या आता म्हणजे विरोधकांना आपण पण सांगा आणि आपण पण समजून घ्या मुळात आपण समजलो तर विरोधकांना समजेल पाच हजार कोटी रुपये आता शेतकऱ्यांच्या कापूस आणि सोयाबीनसाठी दोन हेक्टरापर्यंत मर्यादित प्रत्येक शेतकऱ्याला दहा हजार रुपये मिळतील अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे मागच्या वर्षीचे सोयाबीनचे आणि कापसाचे भाव पडल्यामुळे सहा हजार कोटी रुपये आपण यावर्षी नमो शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देतो आहे ज्याची वर्षाची म्हणजे तुम्हाला माहिती आहे की बारा हजार रुपये वर्षाला तुम्हाला मिळतात मग मला सांगा की एका शेतकऱ्याच्या कुटुंबात एक महिला शेतकऱ्याला पंधराशे रुपये मिळतात शेतकऱ्याला सुद्धा बाराशे रुपये मिळतात ही एवढी संख्या तुम्ही समजून का घेत नाही हा विषय विरोधक पूर्णपणाने या योजना या महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येच्या पासष्ट टक्के जनतेच्या खात्यात थेट जात आहेत याचं पोटसूळ जे विरोधकांमध्ये या ठिकाणी उठलं आहे त्यामुळे याला बजेट आहे का त्याला बजेट आहे का अरे ज्या वेळेस या महायुती सरकारमध्ये दहावा अर्थसंकल्प चोवीस पंचवीसचा मांडत असताना आदरणीय उपमुख्यमंत्री आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारांनी या ठिकाणी हा अर्थसंकल्प मांडला आणि ह्या योजना जाहीर केल्या त्यामुळं या योजना पूर्णपणानं प्रत्येकाच्या ज्या लाभाच्या योजना आहेत त्यांच्या खात्यावरती पैसे दिल्याशिवाय आणि शब्द जो अर्थसंकल्पातून महाराष्ट्राच्या जनतेला आहे तो पूर्ण केल्याशिवाय हे महायुतीचं सरकार आणि अजितदादा स्वस्थ बसणार नाहीत हा महाराष्ट्रातल्या तमाम बारा कोटी जनतेला विश्वास आहे फक्त आपण पण एवढा विश्वास ठेवा आणि जो विश्वास आता जनतेच्या मनात आहे त्यांना कन्फ्यूज करायचा प्रयत्न करू नका ही माझी आपणास आणि आपल्या माध्यमातून विरोधकांना पण विनंती आहे एक लक्षात घ्या माझी पंधरा दिवसापूर्वीच आदरणीय प्रकाश दादांच्या सोबत बोलणं झालं होतं दादा अनेक वर्ष विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी ते काम करतात अनेक वर्ष ते माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून त्यांनी काम केलं आहे राज्यात मंत्री म्हणून त्यांनी काम केलं आहे माझ्या वडिलांचे स्वर्गीय मुंडे साहेबांचे ते या ठिकाणी सहकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि आज एकूणच त्यांनी त्या ते, मतदारसंघात दौऱ्यामध्ये असताना त्यांनी सांगितलं की आता मी राजकारणामध्ये सक्रिय राजकारणामध्ये काम, काम करणार नाही निवडणूक लढणार नाही ना, आणि यापुढे त्यांचे पुतणे अशाबाबतचा त्यांनी निर्णय घेतला पण या निर्णय घेतला असताना आता जो निर्णय त्यांनी घेतला आहे हा निर्णय पक्षाच्या कानावर आजही घातला मी आपल्या माध्यमांशी त्या ठिकाणी बोललो मला असं वाटतं की पक्ष नेतृत्व पुढील विषय निर्णयाला येतील कारण सांगितलेलं एक लक्षात घ्या त्यांना ओव्हरऑल एकूण एकुन, एकूणच काही कमरेच्या त्रास आहेत काही त्यांच्या आता आपण त्यांच्या जे काही फिजिकल प्रॉ इश्यूज आहेत आणि त्यामुळं थोडंसं त्यांनी माघार घेतली असावी असं माझं समज आहे कारण त्यांनी बोलताना मला हेच सांगितलं होतं की त्यांच्या एकूण आजारापोटी आणि इतके वर्ष मी काम करतो आहे आता मी थोडंसं थांबलं पाहिजे असं ते म्हणत होते मी स्वतः त्यांना आग्रह केला की ही निवडणूक फार महत्त्वाची आपण लढलं पाहिजे त्यांनी आता त्यांच्या घरातच बाबत त्यांनी निर्णय केलेला आहे त्याबाबत पक्ष योग्य ते निर्णय करेल राज ठाकरे म्हणतात एक एक लक्षात घ्या प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी पाऊस जास्त पडल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या त्या ठिकाणी तिथल्या जिल्हा प्रशासनाला म्हणजेच जिल्हाधिकारी आणि आमच्या जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना स्पष्टपणाने आदेश दिलेत की तात्काळ पंचनामे करा आणि त्या पंचनाम्याच्या आध्यावर आधारावर आम्ही शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई सुद्धा शासनाच्या एस एफ आणि एफच्या नॉममध्ये जे बसतील त्या माध्यमातून आम्ही देऊ हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं